ताराराणी पक्ष वतीने हातकणंगले येथून महिला उमेदवार जाहीर. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून ताराराणी पक्षातर्फे हेरले, तालुका हातकणंगले येथील राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत तथा हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री जयवंत कुरणे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून जयश्री कुरणे यांनी पॉलिटिक्स, राज्यशास्त्र या विषयात MA पर्यंतची पदवी प्राप्त केली आहे. त्या स्वतः क्षितिज सामाजिक संस्थेच्या संस्थापिका असून महिला राजसत्ता आंदोलन बेलापूरच्या पश्चिम महाराष्ट्र कोकण विभागाच्या विभागीय समन्वयक आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या पंचायत राज विभाग, हमारा संकल्प संस्था न्यू दिल्ली, जलजीवन मिशन अंतर्गत पृथ्वी संग्राम संस्था सांगली, कोल्हापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभाग, ISD new Delhi राजकीय विकास नेतृत्व अंतर्गत ट्रेनर म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. यशदा ट्रेनिंग सेंटरच्या ग्रामपंचायत मॉड्यूल विशेष तज्ज्ञ, कौटुंबिक हिंसाचार समुपदेशन केंद्रात कार्य केले आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अग्रेसर आहेत. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, हातकणंगले.